काय काय खेळती? नखरे नखरे करायचे, नखरे करती. हां, चल ये, घे फोन, घे फोन, घे, धर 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 धर, घे ना. अ, अ. ठसका लागला. हड हड हड. काय बोलता ठसका लागल्या? हड हड. कसं कर नखरे, नखरे कर. कसे नखरे करते? असे असे एवढे नखरे करते? कसे करते नखरे? ओ, रडता पण येतं, नडता पण येतं तुला. नड. चिमणी आहे का तू? चिमणी आहे, चिमणी तू माझी. ओरडायचे नाही, ओरडू नको. अगं ओरडू नको.